सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक आमच्या डोंबिवलीचे लेखक दुर्गेश परुळेकर यांचं एकोणीसशे पासष्टचा विजय. पुस्तकाचं नाव एकोणीसशे पासष्टचा विजय, लेखक दुर्गेश परुळेकर. अलीकडच्या काही वर्षात आपल्या देशात संरक्षण या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक अर्थाने बदलतोय, सकारात्मकही आणि सकारणही. त्यातच आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अत्याधुनिक अशी एफ पस्तीस जमातीची लढाऊ विमानं आपल्या देशाला देण्याची तयारी दर्शवली आहे. अशा परिस्थितीत अत्याधुनिक शस्त्र, युद्ध सामुग्री, सैनिकांचं मनोबल, योग्य राजकीय नेतृत्व आणि धोरण यांची भागीदारी करत युद्धात मिळवलेलं किंवा न मिळवलेलं यश आणि अपयश याबाबतचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या डोक्यात घोळायला लागतो. आणि त्यातून मुल्लाची दौड मस्जिद पर्यंत म्हणतात तशी याबाबतची एक एक करून अनेक पुस्तकं आठवायला लागली. यापैकीच एक पुस्तक म्हणजे आमच्या डोंबिवलीचे सुप्रसिद्ध लेखक आणि वक्ते माननीय श्री दुर्गेश परुळेकर यांचं एकोणीसशे पासष्टचं युद्ध हे पुस्तक. एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस साली पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेल्या या ऐंशी पानी पुस्तकाची शंभर रुपये किमतीच्या पुस्तकाचे प्रकाशक आहेत Soham creation and publication. Soham creation and publication या पुस्तकाला ब्रिगेडियर हेमंत महाजन यांची नऊ छापील पानी प्रस्तावना लाभली आहे. मूळ पुस्तक सुरू होण्याआधी ती लेखकानं त्याचं मनोगत सात छापील पानात मांडलंय. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त या पुस्तकाच्या चार पानांवरती प्रसंगोचित आणि उचित आणि समर्पक अशी चित्र आहेत. मूळ पुस्तक ऐंशी पानांचं, प्रस्तावना नऊ पानांची, मनोगत सात पानांचं, फोटो चार पानांचं, म्हणजे साठ पानी मजकूर मूळ पुस्तकाचा आणि इतर वीस पानं यातनं एकोणीसशे पासष्टचा विजय हे पुस्तक येतं. त्यातनं या महत्वाच्या विषयाची पार्श्वभूमी वाचकाच्या मनात हे पुस्तक निर्माण करत राहतं आणि अशा सुपीक मनस्थितीवर त्या पुस्तकाचा अवघा मजकूर अक्षरशः गारूड टाकतो हे स्वानुभवानं सांगतो. गेल्या काही दिवसात हे पुस्तक एकापेक्षा जास्त वेळा वाचल्यानंतर पुस्तकार्थमध्ये हे पुस्तक घेतोय. दुर्गेश परुळेकर लिखित सोहम क्रिएशन अँड पब्लिकेशन प्रकाशित एकोणीसशे पासष्टचा विजय. या पुस्तकाचं आकर्षण किंवा वैशिष्ट्य त्याच्या मुखपृष्ठावर छापलेल्या पुस्तकाच्या शीर्षकापासूनच सुरू होतं. पुस्तकाचा शीर्षक आहे एकोणीसशे पासष्टचा विषय. हे संपूर्ण मुखपृष्ठ, या मुखपृष्ठाची सजावट स्नेहाताई सुरेंद्र गोगटे यांनी केलंय. या पुस्तकाचं संपूर्ण मुखपृष्ठ कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट रंगामध्ये आहे.
अगदी एकोणीसशे पासष्टचा विजय या शीर्षकापैकी शेवटचे दोन शब्दही कृष्णधवल याच्यामध्ये आहेत, म्हणजे चा विजय हे पुस्तक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहेत, पण संपूर्ण मुखपृष्ठावर एकोणीसशे पासष्ट हा शब्द किंवा आकडा एवढंच फक्त लाल रंगात आहे आणि तोही सगळ्यात मोठ्या फॉन्टमध्ये. यातनंच लेखक लेखक आणि मुखपृष्ठकार वाचकांना जणू काही सुचवत राहतात की एकोणीसशे पासष्ट हे नुसतं अनेक वर्षांपैकी एक असं वर्ष नाही, ते आपल्या देशाच्या विजयाचं वर्ष आहे, ते आपल्या भारतीय सैन्याच्या अतुलनीय शौर्याचं वर्ष आहे. एकोणीसशे बासष्टच्या चीन विरुद्धच्या पराभवाचं राजकीय धोरणात्मक पाप धुवून काढणारं एकोणीसशे पासष्ट असं हे वर्ष आहे. सैनिकांचं मनोबल आणि राजकीय निर्णायक इच्छाशक्ती एकत्र आलं की लष्करी विजय निश्चित असण्याचा स्वतंत्र भारताचा इतिहास तिथून सुरू होतो असं सांगणारं एकोणीसशे पासष्ट हे वर्ष आहे. भारतीय लष्कराची आणि संरक्षण सिद्धतेची जाहीर प्रचिती देण्याची परंपरा सुरू करणारं एकोणीसशे पासष्ट हे वर्ष आहे. एकोणीसशे एकाहत्तर कारगिल, उरी सर्जिकल स्ट्राईक हे त्याचे पुढचे टप्पे आहेत आणि म्हणून आजचं पुस्तकार्थचं पुस्तक एकोणीसशे पासष्टचा विजय. आपल्या देशानं सुरू केलेली संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांची निर्यात हे अलीकडचं उदाहरण त्याचं अत्युत्कृष्ट किंवा अत्युत्तम किंवा अत्याधुनिक असं जर पाऊल असेल तर त्याची बीज एकोणीसशे पासष्टच्या विजयात आहेत. आपण केलेला प्रवास हा धोरणात्मक आहे, आपण केलेला प्रवास हा सकारात्मक आहे, म्हणून डोनाल्ड ट्रम्प एफ पस्तीस आपल्याला द्यायला तयार होतात. याचा इतिहास एकोणीसशे पासष्टच्या विजयापर्यंत मागं जातो हे लक्षात आणून देणारं पुस्तक दुर्गेश परुळेकर लिखित, सोहम क्रिएशन आणि प्रकाशन पब्लिकेशन प्रकाशित ऐंशी पानी पुस्तक एकोणीसशे पासष्टचा विजय. अशा धमाकेदार मुखपृष्ठातनं पुढं आलं की या पुस्तकाची भावपूर्ण अर्पण पत्रिका वाचकांचं स्वागत करते. आपल्या मायभूच्या रक्षणार्थ लढणाऱ्या आपल्या तिन्ही सेना दलातील आणि निमलष्करी दलातील जवानांनी आपल्या प्राणांची बाजी लावली अशा सर्व हुतात्म्यांना. अर्पण पत्रिका पुन्हा वाचतो. आयुष्य आपल्या मायभूच्या रक्षणार्थ लढणाऱ्या, आपल्या मायभूच्या रक्षणार्थ लढणाऱ्या आपल्या तिन्ही सेना दलातील आणि निमलष्करी दलातील जवानांनी आपल्या प्राणांची बाजी लावली अशा सर्व हुतात्म्यांना. या अर्पण पत्रिकेत दोनदा येणारा आपल्या हा शब्द अशा वेळी काही वेगळंच पण वैशिष्ट्यपूर्ण सुचवत राहतो असं माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
या भाविक आणि भावुक भावनिकेतनं भावनिकतेतनं बाहेर काढत, मी पुन्हा म्हणतो, या भाविक आणि भावुक भावनिकतेतनं बाहेर काढत इतिहास, वर्तमान, भविष्य यांच्या नेमक्या परिप्रेक्ष्यात एकोणीसशे पासष्ट हे वर्ष आणि हे युद्ध बसवण्याचं आणि ठसवण्याचं काम ब्रिगेडियर हेमंत महाजन यांची नऊ छापीलपानी प्रस्तावना करते. ही प्रस्तावना खरं म्हणजे मुळातनच वाचण्याजोगी आहे. आत्ता इथे इतकंच सांगतो की त्यावेळी ते युद्ध जिंकणं इथपासून आजपर्यंतच्या दहशतवादी कारवाया आणि आपल्या देशाची आजची संरक्षण समायोजिता समजण्यासाठी इतका समर्पक दस्तऐवज दुसरा कोणताही नसेल. असंच बरचसं काही लेखक दुर्गेश परुळेकर त्यांच्या चार पानी मनोगतामध्येही सांगतात. या पुस्तकाची प्रस्तावना आणि मनोगत एका पाठोपाठ एक वाचणं म्हणजे एकाच वेळी दोन बाजूंनी प्रसन्न आणि बिशन सिंग बेदी यांनी फिरकी गोलंदाजी करण्यातली गत आहे. अगदी शास्त्रीय संगीतातली गत आठवली तरी रसभंग होणार नाही इतकं ते प्रतिपाद्य विषयाच्या बरोबर समेवर आली आहेत. ब्रिगेडियर हेमंत महाजनांची प्रस्तावना आणि दुर्गेश परुळेकरांचं मनोगत वाचताना विंदा करंदीकरांच्या चार ओळी राहून राहून आठवत राहतात. इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा, करा पदस्थल त्याचे आणि त्यावर चढून भविष्य वाचा, असं पुस्तक म्हणजे एकोणीसशे पासष्टचा विजय. एकोणीसशे पासष्टचं युद्ध हे चार वेगवेगळ्या टप्प्यात खेळलं गेलं. तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण आणि तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचं नेतृत्व, स्थानिक मंडळीने विशेषतः अमृतसरच्या मंडळीने केलेली मदत, असे अनेक पैलू या दोन गोष्टीतनं समोर येतात. हा भाग वाचताना या पुस्तकात लेखकानं सांगितलं नसलं, अगदी सूचितही केलं नसलं तरी नंतरच्या काळात आपल्या देशात पंजाब आणि काश्मीरमध्ये उद्भवलेल्या दीर्घकालीन अडचणींची पाळंमुळं नेमकी कशात आहेत याचंही दिशा दिग्दर्शन या पुस्तकातनं होत राहतं. ते करताना काही सविस्तर सांगितलं नाही, पण सुचवलंय मात्र अनेक. एकंदरीतच समजने वाले को इशारा काफी होता है. साधी उदाहरणं देतो ना. एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन लष्कर प्रमुख थिमय्या यांनी भारतीय सुरक्षेसमोरची आव्हानं. एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन लष्कर प्रमुख थिमय्या यांनी भारताच्या सुरक्षेसमोरची आव्हानं असा प्रबंध तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तत्कालीन पंतप्रधानांना राग आला. एकोणीसशे बासष्टचा पराभव हा भारतीय सैन्याचा पराभव नव्हता, कारण तेव्हा नव्वद टक्के भूदल, शंभर टक्के नौदल आणि शंभर टक्के हवाई दल वापरलंच गेलं नव्हतं. म्हणजे जरा सुद्धा हवाई दल वापरलं नाही, जरा सुद्धा नौदल वापरलं नाही आणि भूदलातलंही फक्त दहा टक्के भूदल लढलं, म्हणून आपण एकोणीसशे बासष्टला हरलो असा या पुस्तकात उल्लेख आहे. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात पाकिस्तानी नौदलानं भारताच्या द्वारका शहरावर हल्ला केला. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात पूर्व पाकिस्तान म्हणजे सध्याच्या बांगलादेशमध्ये एक तासही लढाई लढली गेली नव्हती.
एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार दहा या काळात अमेरिकेनं पाकिस्तानला सात अब्ज डॉलर एवढी आर्थिक मदत केली आहे. काहीही करार होत असले तरी चीन सर्वतोपरी पाकिस्तानला तेव्हाही आणि आजही साह्य करत असतं. अशा अनेक संदर्भांसाठी ऐंशी पानी पुस्तक दुर्गेश परुळेकर लिखित एकोणीसशे पासष्टचा विजय. हे पुस्तक आधी वाचलं होतं तेव्हाही आणि आत्ता पुन्हा वाचलं तेव्हाही आवडलेला भाग म्हणजे ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्या प्रस्तावनातलं प्रस्तावनेतलं शेवटच्या परिच्छेदातलं वाक्य. हा संपूर्ण परिच्छेद पुस्तकाच्या मलपृष्ठावरती, बॅक पेजवरती ब्लर्ब म्हणून वापरलाय. देशासाठी आपल्याजवळ दहा मिनिटं आहेत का, असं त्याचं शीर्षक आहे. दिली दहा मिनिटं तर ना रहेगा बास ना बजेगी बन्सुरी. आणि हाच तर या पुस्तकामागे लेखक आणि प्रकाशकांचा हेतू आहे. आणि म्हणून पुस्तकार्थाचं आजचं पुस्तक आमच्या डोंबिवलीचे लेखक आणि प्रसिद्ध वक्ते दुर्गेश परुळेकर लिखित, सोहम क्रिएशन आणि पब्लिकेशन प्रकाशित ऐंशी पानी पुस्तिका एकोणीसशे पासष्टचा विजय. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.